सव्वा अकरा वाजलेत. परी आणि आई त्यांची ड्युटी चालू झाली. आज परीचा शेवटचा दिवस आहे दुकानातला. होय परी? आणि मांजराला खाऊन यावं लागते जाताना दूध आणि चपाती. लवकर या.
त्याचं नाव मनूच आहे.
हा, हे तर मनू म्हणतो का ताई?
हा.
त्याने म्हणू नाही काय नाही म्हणत, बाहेरच्या बाहेर मांजर असतंय.
नाही, स्वाती अक्षर म्हणते, त्यांनी म्हणूनच ठेवलंय.
हा बर चा
आपलं पण मनूच आहे ना.
भेट आहे नाही चल म्हणा का पळत माझं विचार संध्याला आत येत आत येत
आहे ना, हात येत नाही. आमचे मनूला ह्याने लाड केले ते.
पळते दणका बाहेर.
चला, आज अण्णा लवकर जेवायला घरी येणार आहेत, कारण की आज अण्णा नाश्ताच दिला नाही, त्यामुळं आज लय ऊन पडले बे अकरालाच.
नाही दिला ना?
काय ग?
ना बाबा आम्हाला घ्यायला आले आहेत आणि आई ना इकडं मम्मीला लोड पडतोय म्हणून भाकरी करते.
हा, तरी पण तुझी मम्मी मला ओरडणारच आहे.
का?
हा, तर ताई आहे ना दुकानकडे गेले, तर म्हटलं आता आणि अण्णा मासे आणायला गेलेत, तर जावई आला म्हटले काय तर व्हायला पाहिजे. आता जे आता ज्याच्या घरी जे परंपरा आहे त्या सुरू आधीपासूनच की काय करून गेली परी. तर अण्णा तसं थोडं दुकानचा बाजार आणि मासे पण आणायचे म्हणून गेलेत आणि आत्ताच आले, दुपारचे तीन वाजलेत. मी काय तयार वगैरे काही झालेच नाही. म्हटलं आता ताई तर पटकन भाकरी आवरून घ्यावं, तर ती काहीच करू नको आशू, मी आल्यावर बनवते बोलली होती, जाताना पण काम करू नको, पण तिचा पण लोड बघता तर चला कमीच करा म्हटलं. तर जास्त नाही, एक पाच सात भाकरी बनवायची. सकाळी चपात्या वगैरे बनवलं होतं आणि भाऊ पण आज वहिनीकडे गेलाय वहिनीला आणण्यासाठी, तर तिकडं पण गावाला जायला ना चपात्या वगैरे करायचे होते ना, तर ते पण बनवून झालेत. म्हणलं तर चला गरम भाकरी बनवा. तर जे काय मासा वगैरे आहे ते मात्र मी आईला बनवायला लावणार आहे, कारण की आईच्या हातचे करून खायला म्हणजे खायला एक मज्जा वेगळी असणार आहे. तर सई पण एकसारखी वाट बघायला कधी निघते ती सगळे. काय करू जाऊ की नाही आजीकडे?
हा. हो, आत्ताच फोन आलता दीदीचा.
आलता ना बाबा आलेत का नाही विचारण्यासाठी. तर म्हटलं चला ह्यांच्याच पद्धतीने अगदी पातळ सोलापुरी भाकरी माझं थापायचं चालू आहे. तर आई आली की नाही तिला पण सोपं होऊन जातंय आणि आम्हाला पण निघायला लवकर म्हणजे होऊन जाईल, सगळीच कामं लवकर पटापटा होऊन जाते. तर चला तर पटकन भाकरी बनवून घेते. आईनं ना तर असं सगळं पेस्ट आणले आणि फिश करी मसाला.
काय गाड्या येतात एसटीची वाट बघायची.
पण उशीर लागतोय का यायला?
लागू दे. आई एवढं केलंय आणि तेवढ्यासाठीच काय होतंय.
आई हे बघ. आणि अण्णांना कॉपी करून दिलं. ताई म्हणते फिश फ्रायच कर जावायला. कुठे ठेवलं का अण्णा?
वर ठेवलंय बसा फिर.
परू कुलूप लावूनच या वरून. स्वच्छ धुवून गेलेत बाई पाच सात पाण्याने.
पन्नास रुपये घेतलं देवाला इथला माणूस घेत नाही, जास्त करून देते.
आता सिटीत तसंच महागच असणार आणि घरी येऊन अण्णा स्वच्छ धुतलेत. चल चल ह्याला पटपट पटपट ताटामध्ये सगळं साहित्य घेऊन घेते.
दुपारी खात नाही का मासं? आई इथनं दुकानात आल्या आल्या कामाला लागले. तर ग्रेव्हीच्या तयारीसाठी ग्रेव्ही आणि इथं बघा मी तर फ्रायच कर म्हणून लागले, किती काय उशीर होणार पण खाऊनच जावा. काळा मसाला घेतलाय, थोडा लाल तिखट घेतलंय, धना पावडर, आल्याची आणि लसणाची पेस्ट, हळद, मीठ आणि थोडं लिंबू घेतलंय. तर लिंबू मी ना ह्याच्यातच पिळणार आहे आणि कोटिंगसाठी रवा. तर गडबडीत गडबड चालू आहे सगळं काम. लिंबू ना ह्यातच पिळून घेणार आहे मी. तर हे सगळं मिक्स कर. हळद मीठ लावलं तर पण चालतंय, पण म्हणलं आता हे सगळंच लावावं. परू परूला फिश आवडत नाही, नाक झाकते. हम्म ह्याला निवांत वेळ असला ना ताई लय भारी लागतंय.
तुला हेच खायचं आहे आणि मग दुसरं करायचं आहे.
पण आता तुम्ही आता किती वेळ झाला ह्यानी गडबड करायला लागली ती.
किती टाइम तर मला भेटेल तुला सारखं ते वार हे हे वार हे काय वार हेच आहे की ग.
हा वार परत हम्म नेमकं भाऊ पण नाही दुकानात बसला असतं जरा. तर हे ना सगळं असं हे लावून घेणार आहे.
नाही वाटायला लागले, लय वाटतंय ना मासं.
काय काय ग? हा दीड किलो येतं, अडीच किलो घेतले होते मग सगळं गबाळ काढून कट वगैरे करून अर्धा किलो कमी.
अर्धा किलो झाला. ह्यात होईल आमटी बसते बास आहे.
बस की आमटी लय फिश आमटी.
ते लय शिजायला किती आहे ते भरतंय का
अगं बाई आपलं वांगा असतंय ना, हा हा ह्यात कर मग. आपलं वांगा असतंय ना तसं उकळी दिली की बंद करायचंय.
नाही तर शिजतलंय भाजी करते मी.
आमच्या अण्णा वारल्यापासून मासच आणलं तळायचं नाही का ह्याला, फ्राय करायचं.
तर असं तळाच येत नाही मला ना. माहित आहे फ्राय करा जरा झाकून ठेवते.
मला तर ते सुक्क केलेलंच आवडतंय. तू आधी करते ती बघ.
त्याला गरम पाणी कर.
आणि पाणी गरम कर तोपर्यंत तू. आणि आपलं एकदम बारीक रवा आहे ना, तर ह्या ओल्यामध्येच ना हे बघा मस्त असं चिटकून बसते जसं की हे बघा.
पोळी तर छान की.
हा आणि ह्याला ना आता डीप फ्रीजमध्ये आता वरच्या कप्प्यातच मी ठेवणार आहे एक दहा मिनिटं. तर का तर हे ह्याच्यातलं जे कोटिंग आहे का थांब सावकाश आहे, तर हे पडणार पण नाही आणि व्यवस्थित मासे फ्राय होते. हे बघा बघा अशी मस्त कोटिंग केले. तर ह्याला ना आता मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. काय झालं पटकन
पटकन उरका.
तुमचे बाबा काय
उरका, बाबांची लय घाई असते. होय परू.
जरा तर दम धरा भाई, असं गडबड गडबड करताय.
<laughs> मग आता उशीर झाल्यावर गडबड करणे ते काय करा.
आम्हाला उशीर नाही, गाडी आहे की ग,
माझे मासे सुद्धा खात आहे, पण अट्टास जावायला करून खाऊ घालायचं म्हणजे खाऊ घालायचं असं आमच्या याचा अट्टास आहे. इकडे गरम पाणी ठेवलेलं लागले शेगडीवरती. आणि एका ताईंची कमेंट होती की ताई ओव्हन चालू करून दाखव. मी तर काय त्या फंदात पडलेच नाही. जेव्हा आता वहिनी नेक्स्ट टाइम येतील त्यावेळेस ओव्हन चालू करून दाखवते. आणि इथं तेल आणि जे ग्रेव्ही कांदा टमॅटो आणि हे आलं लसणाची आपल्या दुकानातली पेस्ट हेच वापरणार आहे आई माशांना. आणि हे मसाले. मम्मूच्या हातची आज शेवटची माशाची भाजी खाऊन गावाला जायचंय. मम्मू तुला आज खूप छान कमेंट आलेत ग सगळ्यांचे.
हम्म. धन्यवाद.
मम्मीनं बसून वाचलंय सगळं.
वाचले दुकानात बसून.
हम्म.
आणि हे आपलं ना आलं लसणाची पेस्ट.
संध्या अद्रक लसूण पेस्ट हे घे ग खोबरं.
काय देऊ? लसूण खोबऱ्याचं का?
हम्म.
हम्म, लसूण खोबऱ्याचं.
काय?
मासा तुला आवडत नाही? धर.
आणि करतो.
आल्या गावात आमच्यात होत नाही जास्त ग हे. आणि दरवेळेस आणत होती बाई वड्यातनं, त्या काम आहेत. ह्या दोन वर्ष झालं चिंगळे मासे आणतो, त्या आणलेच नाहीत. आमच्या अण्णांना लय आवडायचं, आलगावच्या अण्णांना. ग्रेव्ही आणि पुदिना. नाक झाकायला
उद्या सगळं काढलंय की
हाय गे पुदिना, आलं लसूण खोबऱ्याची परत पेस्ट, मिरची आपली.
बस
बस बस बस. रस्सा लय घट्ट पण म्हणजे हे होत नाही मासे. आपण मटणाचा रस्सा खातो तसं जात नाही जर रस्सा नाही जात, काम आहे
संध्या अण्णा डबा जाऊन मला तिकडं जेवायला तुम्हाला आता
हा. नाही नाही, संध्याकाळी जेवणार म्हणलेत आता. शेगडी बंद करू, पाणी उकळलंय.
बघ. निवांत खाऊन असं जाऊ नका का नाही.
उद्याची जुळणी लावायची बाई.
सगळं जुळून उद्या यायचं.
उद्याच रास आहे मक्काची. मग हे आबाळ आबाळ हे काय पाऊस का जाता जाईना.
येते पावसात गेला पावसात तवर आम्हाला यायला.
पाऊस गेला ग, भीती वाटते नाही.
तरी पण येत नाही की चिडचिड कधी तर.
घरचा सोलापुरी काळा मसाला, लाल तिखट नको.
तिखट लय तिखट नको ना. सपागलं आहे.
हा मीडियम.
हा, किती टाकलं?
ते पकड देतीस काय? गरम पाणी देते परत दे ग बाळा ते.
मी
मीठ इथे किचनवर मी आत्ता घेतलं ते.
आता पाणी होतं ना पहिला.
थोडं वत, ग्रेव्हीला कलर येतो. थांब आता पाणी होतो. मीठ बस, नको वेळा काय तो
किती हलकं आहे
मला असल्या तरी माणसं खाते नाटकी बाजूची पाहिजे.
तू माणसं कसं खाते ते ग.
आदिवासी आदिवासी आदिवासी
इकडे.
चला तर आता ह्याच्यामुळे रस्सा जास्त दिसणार आहे. ते पाणी पकड घेऊन टाक.
आ.
आणि वरून आई घरकुल मटन मसाला टाकणार आहे. झालं, एवढं सोपं आहे फिश बनवायचं.
बनवते अगोदर मी. तसलं फ्राय करायचं येत नाही मला.
हम्म फ्राय करायचं सोपं आहे, सोपं आहे, थोडा वेळ जातो ग.
असलं येतंय की असं सुकं येतंय मला.
आता नको हलवू परत.
हम्म. वाटतंय का?
कसं वाटते का माहिती.
पाणी घालू.
हा कोकणात तर सर्रास प्रमुख अन्न आहे
हम्म?
कोकणात.
हम्म.
अर्चना येते म्हणे.
बघ आता तेवढं जरी पाणी घातलं तरी पातेल भरतंय आता माशामुळे.
अर्चना येते म्हणे, आली नाही.
अर्चना ताई येतीच म्हणते, येतच नाही.
दिवाळीत येते म्हणे.
येईल ग, पायाला बरं नाही त्यांच्या. नको हलवताय आता. वत त्या कुकरमधलं पाणी आता हे डब्यातलं. माशाचं बघू दे मला.
नसं लागतंच ग.
हा घाल की तेवढं.
लागतं नाही एवढं.
हा शिजायला पाणी नको. अगं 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 उलते गे. उकळायच्या अगोदरच मस्त दिसायला रस्सा.
हे करत मी फ्राय करा तो त्यावेळेस का मी करते त्याला
हम्म हम्म चिटकलं बघ. फ्रीज फास्ट आहे आपला.
त्याला घरकुल मस्त टाकलं नाही ग.
टाकी वरून, त्याला नाही काय होत, वरून टाक. आपलं कोटिंग पण जबरदस्त बसलाय. आणि इकडे ना लोखंडाचा तवा घेतलाय, भरपूर असं तेल घातलंय, जास्त पण नाही, एक दोन चार चमचे. आणि त्यात हे ना
ए संध्या,
मासे ठेवते.
संध्या
करू
अरे राम जेवायला आता.
सगळेच मासे बसते, सगळेच बसवते आता. आणि हे मसाला राहिलेला, थांब जरा
हा टेकावरती दिली लागतं मला.
है ना. आणि ना साईडला थोडंसं तेल.
आणि अगदी बारीक गॅस केलाय आणि चांगली अशी ना वाफ काढणार आहे. आईचं पण इकडं फिश तयार झालं लगेच.
झालं जेवायचं आता.
हम्म. पण फ्राय करायलाच लावले मग, नको म्हणते सुक फ्राय करायलाच लावले.
तेल का बघ. हा.
आहा, कट मस्त यायला लागलाय बघ सावकाशा.
ते करत राहिले खायचं. त्यासाठी
बरोबर ना पाच ते सहा मिनिटं वापरले होते. आता हलकंसं हे बघा पलटी करते. वा, हे बघा किती मस्त. हम्म. तर अशाच पद्धतीने ना माझ्या हातात मोबाईल आहे, तर सगळे फिश ना पलटी करून घेते. तीन पलटी केलेत आणि बाकीचे करायचे आहेत. मस्त आपले फिश फ्राय तयार. फक्त ह्याला ना बारा महिने कोथिंबीर असणार आहे माझ्या माहेरात. आजच कोथिंबीर फिनिश झाले. आणि आपली आईची फिश करी बघा, एक नंबर फिश करी तयार झाले. तर आता जेवण वाढायला काही हरकत नाही. आणखीन एक मी पाच मिनिटं वापस देणार आहे ह्याला. फ्राय मासा रस्सा सगळंच आणले. तर हे पण जेवायला बसलेच, पाच वाजले नाही नाही म्हणत. तर चला जेवून घेतो. मॅच चालू आहे छान, मॅच बघत बघत. ते कसं आठवतं आई जायला संध्याकाळ का होईना, पण ब्लाऊज रेडी केलेस. तर साडी तू नेसस म्हणून मागं लागली होती. म्हणलं चला येताना दागिने वगैरे काय आणलं नाही, तर अगदी साधं सिंपल असं तयार झालंय. तर अशी दिसते. आणि ब्लाऊज जो आहे पाठीमागं डिझाईन असं. तर खूप दिवसापासून ना मला असा ब्लाऊज घ्यायचा आणि शिवायचा पण होता. ते दिवाळीच्या निमित्तानं झालं पूर्ण. परोबाला हाय अशीच घ्यायची आहे का नाही, परला हाय असंच उचलायचं आहे. जेवण वगैरे सगळं झालं, वटीला आईने पीस काढले आणि झालं, फक्त चुडे घालायचे आणि पटकन निघायचंय. तसं बघायला तर ना सहा वाजले, तर घरी पोहोचोस तर साडेआठ नऊ वाजते. चल मग
मीच वैरण मला वाटतं नाही.
तसं नाही हो, गेला मी आता.
आता तिनं
आणि आई आहे ना कायमचे चुडे घरात आणून ठेवते. आणि ह्या वेळेस तर ना तिघी बहिणीच्या हातचे बांगड्या दिवाळीची शॉपिंग करताना बांगड्याचं ना गाळाच आणलेला, इकडे तिकडे भटकण्यापेक्षा जाण्यापेक्षा. आणि अगदी परफेक्ट असं वहिनीने बांगड्या घातल्या, एकदम फिटिंगला पण एकदम मस्त. काय देऊ बसताय आता? चमचे देऊ?
चमचे.
चमचे देतो. हा
बाबाला चला ना पुढं.
बाबा बाबा आम्हाला घेतल्याशिवाय जाणारच नाही तो, मग तुला उशीर करते म्हणते.
नाही गाडी तिकडे अंडाला बोलावं कर सर का.
आधी सांग आधी सांगितलं होतं येस तर तयार राहा तयार राहा. किती पण गडबड करतो, होतच नाही लवकर.
सांगू कधी.
तिथनं मासं आणलं तुम्ही आल्यावर. आईच भाजी केल्यावर तिथं वेगळं.
हम्म.
राहायला ये निवांत म्हणले होते, आता घर तर एवढं आहे, काय काय सांगायचं बाई.
काय राहते ते.
लोकाला कोणाला राहायला मिळत नाही, ते राहतं म्हणते ते सगळ्या गोष्टी आनंद आहे, राहत नाही म्हणते ते काय सांग.
मग आता खळं कवा करायचं मग कसं? पाऊस पाणी
सासरे असं तर राहावं करावं यावं.
येतेत की सोडायला येतेत, न्यायला येतेत.
राहते तर कुठं बाई,
आधी ए बाबा आधी मध्ये येतोय.
राहते तर कुठं खरं दमदम राहत नाही ते काय नाही. काय करायचं आहे मग.
पोळी
सावकाश सावकाश.
वहिनी नुसतं राहा म्हणता नग म्हणा की.
नको, आमचे पण आता तुमच्या लग्नाची तयारी, कलर द्यायचं.
जरा छोटं पाहिजे काय
वहिनी झाल्यापासून सुधारणा झाले मला.
<laughs> वहिनी घालते, सवय झाली वहिनीला आता.
तयार केले त्याला मी आता, सगळ्याच तयार केल्या गोष्टीला.
है ना? छान घालायला वहिनीने आता. आम्हाला येत नाही बाई अजून.
घाब घाबरले
आमच्या गावाला आता पद्धतच नाही तर काय सांगू तुला. इथं आल्यावर मला भारी वाटते जरा.
मॅचिंग झालंय ग, छान वाटायला लागलंय.
सगळं मॅचिंग झालंय, छान वाटायला.
नवरीसारखं दिसायला बांगड्या हातात, साडी छान वाटायला.
<laughs> आता तुला करमत नाही बाई संध्याकाळी. आता भाऊ पण नाही, मी नाही.
करमत नाही बाई,
आता उद्या ह्या वेळेसच येणार वहिनी.
करमत नाही घरात असल्या वाटत झोपल्या वाटत आहे मला.
एक दोन दिवस होते,
काय करायचं आता.
दोन दिवस परत होत नाही.
अक्का गेल्या ते त्याने बरं वाटतं खोली, आता गेला निवांत म्हणून वाटतंय आता काय करायचं.
हा एक होते म्हणून तुला काय वाटलं नाही का? कधी तर कधी जावंच लागतंय. उद्या येते तुमचे तीन डोक लेकरं.
येते उद्या का दोन दिवस आठवण विसरत नाही खरं.
<laughs>
तोंडात संध्या संध्या.
संध्या माग माग येते जरा.
हा संध्या संध्या
शेपूट शेपूट होती आजी जरा.
काय
लाईट वेळा लावायला जात होते,
इजळायला जात ते नाही काढायला फक्त लावायलाच.
लावायला जात होते.
काल लावलं नाही म्हणले.
लागलंच नाही वाटत तिला बटन तिला काल.
नाही, बटन चालू केलं ती अ, काठीनं जरा ती ही आत घालवलं तरी पण लागना.
गेलं नाही व्हय?
अगं अगं
संपली आमची आज दिवाळी.
आळस होता काय
बुधवारला बुधवार आठ, बुधवारी ह्या टायमाला आलोय ना.
काय झालं झालं ना
हा, नऊ दहा दिवस झाले येऊन. मस्त बसलं बाहेर.
जरा थंड पण हात देऊ.
बर,
माझे स्टुडंट जात नाहीत ग, कलर जात नाही, मी हाताने काढते कलर जरा
आमचं धडाधडा काम त्यामुळं होतंय. हा, अगदी मस्त
इथनं गेले ना मम्मू, दोन दिवसात ही होते.
असं काय बांगड्या जरा हात जरा
चुडे छान बसले एकदम. हा, हात धुते, हात धुतल्यानंतर चुड्या लवकर जात नाही असं म्हणते आई.
टिकते जरा. मग आठ दिवस दोन तीन दिवस गेला तर आमचे पण येईल तेव्हा चुडं बांगड्या घालून लावायची, दोरी सांज्याची पोळ्या करून बांधायची, चुडं घालायची, बांगड्या घालायची, तेच परतानी चालू केलं पुढे. माझ्या पोरीला असं मी विसरले नाही.
सवय लागते तर आम्ही आमच्या पोरीशनी करू.
आल्या आल्या न्हाऊ घालायचं, भावाच्या दारात आलेलं न्हाऊ केलं की भावाला चांगलं होतं बघ, धन दौलत येते, नाही गेलं तर धन दौलत येत नाही, असं मागचा रिवाज आहे.
छान वाटतंय आहे ना,
तुम्ही आता नग नग तेल नको मला, शॅम्पूच पाहिजे मला.
आहे ना.
संपली बघा दिवाळी सुट्टी.
संपले का थांबता अजून?
तुम्ही संपवला आज येऊन.
थांबा की.
हम्म आम्ही काय थांबा म्हणतात, थांबू शकलो असतो, पण आमच्या लेकरा बाळाचं शाळा आहे, मागे एक सासू आहे, शेळ्या आहे, त्या कुत्री मांजरी नवरा.
थांबा. हां. हां.
शेळ्या तर बिगर कामाच्या.
शेळी एकच जरा त्रास द्यायला लागले ग.
शेळ्या पण दोन यायला पाहिजे होत्या खरं ते शेळ्या.
हम्म.
हम्म येईना झालं ग जरा, खुटवट निघाले. थांब की पाया पडते.
शेळ्या खोट्या लागल्या.
जरा खुटवट लागलं.
ते चतुर शेळ्या वर्षात दोन दोनदा.
आता येईना ते काय करावं आमचं. चला निवांत राहावा, आज आमच्या याला करमत नाही.
हम्म.
हम्म
आई.
पहिला रडत होत्या पोरी, आता कोण रडत नाही.
आम्ही
<laughs>
थांबा.
हा?
आम्ही तर लय रडत होतो बाई.
का बरं रडत होता?
अवघड वाटत होतं.
हा आता जावाय
अवघड वाटत होतं. आम्हाला का बैलगाडी घालवायला, बोरीतनं पाणी, रडायचं रडायचं, धडा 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 गाड्या.
जरा बक्षीस. हा चला चला, ते राहू दे, पहिला उशीर व्हायला नाही म्हणलं त्यांनी.
चला चला चला.
ते घाल पॅम्पलेट.
लय गडबड बाय. हम्म
टायर चमकाते म्हणले.
चमकली नाही
काय कुठल्या कुठल्या?
धुतल्या का?
होय.
मला म्हणले अण्णाचा टावेल चमकवायचं म्हणून.
काय
हा आज अण्णाचा
मला येत
परिपली आहे, परिपली आहे,
टावेल चमकवायचं म्हणले ते.
निवार येत नाही म्हणते, मला येत नाही निवार म्हणले.
घाण होतंय रे डोंगर. ए हरास
ये बाबा, आणि असं बी आहे.
हे हे आता आता पण हे हे
काय होत आहे दुसरं ना?
नाही, टोपण
दुसरी
काय होत आहे?
टोपण आहे होत मोठं आहे.
बाहेर पडतं सगळं.
ना.
हा, सगळं बाहेर पडतं ते. तू पाटलं ये सर.
ताईला घरी गेला करमत नाही आता.
आता एक दोन चार दिवस दोन चार दिवस काम वाढलंय ते.
मला नाही माहित रे बाबा. बघा जरा. चला परे गेल्या तिकडे पाणी प्यायला. ए, या पिल्लू, गेट लाव ताई या. चला तर सगळ्या अण्णांच्या पाया वगैरे पडून झाले. नाही नाही म्हणा सात वाजले. तर आता इथेच व्हिडिओचं एंड करणार आहे, कारण की घरी आलेगावात गेलं की परत घाई गडबड, चेंज करायचं हे ते, आणि सई किती उशीर झाले वाट बघते. तर इथे सगळ्या व्हिडिओचं एंड करणार आहे. एवढंच की वहिनी नाही आहे गिऱ्हाईकाला अण्णांना अजून. तर चला चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.